Good morning guys, स्वागत आहे तुमचं नितीनची नितू डेली व्लॉगमध्ये. तर ॲक्च्युली कसं आहे ना की मी आज व्हॉइस ओव्हर करत आहे, कारण की थोडासा टेक्निकल इश्यू झाला आहे, व्हॉइस मागे पुढे झाला आहे त्यामुळे. तर मी 2 दिवसासाठी बाहेर जाणार आहे. कुठे तर मी जास्त दूर जाणार नाही आहे फिरायला, मी जाणार आहे नवी मुंबईला. नवी मुंबईला मी का जात आहे तर त्याच्यासाठी खूप असं क्यूट असं कारण आहे आणि सरप्राईज आहे. काय आहे माहिती आहे? कारण की नवी मुंबईला राहते माझी सगळ्यात छोटी बहीण. सगळ्यात छोटी बहीण म्हणजे आता तुम्ही बोलाल की फॅमिली इंट्रोडक्शन नाही दिलं, काय नाही आणि डायरेक्ट छोटी बहीण. तर हो, मी बोललेली मी फॅमिली इंट्रोडक्शनचा व्लॉग आणणार आहे आणि मी खूप लवकर आणणार आहे. तर आपण नवी मुंबईला जाणार आहोत माझ्या छोट्या बहिणीच्या घरी. तर कारणही तसंच आहे, मी जसं बोलले की क्यूट कारण आहे, कारण की आज आहे माझ्या बाबूचा बर्थडे. माझ्या बाबूचा आज म्हणजे रविवारी, आज शनिवार, उद्या रविवार, माझ्या बाबूचा बर्थडे आहे. आणि बाबूच्या बर्थडेसाठी मी, माझी लेक आणि आहो आम्ही तिघही जाणार आहोत. पण आज फक्त मी आणि माझी लेक जाणार आहोत. तर भेटूया थोड्या वेळात. तर चला, आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आपण चाललोय नवी मुंबईला. सोबत मी आहे, माझी लेक आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आहो उद्या येणार आहेत, आपण आजच जाणार आहोत. तर चला भेटूया आता डायरेक्ट आपण नवी मुंबईला पोहोचल्यावर. हे सरप्राईज आहे, माझ्या छोट्या बहिणीला माहिती नाही आहे की मी आणि माझी लेक येत आहोत. ते बाबूचा बर्थडे आहे त्यामुळे हे तिच्यासाठी सरप्राईज आहे. बघूया त्यांना कसं वाटतंय. आता डायरेक्ट भेटूया आपण जाऊन नवी मुंबईला. तोपर्यंत बघत राहा माझं चॅनल. तर मी पोहोचली आहे. आता आपण बेल वाजवूया आणि बघूया त्यांची रिॲक्शन.
मी बंद करते हा.
तर तो होता माझा बाबू आणि माझी छोटी बहीण. आता आम्ही बाहेर आलोय, मी पोहोचली होती, बाहेर आलोय केकची ऑर्डर द्यायला बाबूच्या बर्थडेचा. तर ही आहे माझी छोटीशी फॅमिली, अजून फॅमिली मेंबर्स घरी आहेत. तर ही माझी लेक आहे, तो माझा बाबू आहे, ती माझी छोटी बहीण आहे आणि ते आहेत माझे जावई. मी माझ्या लेकीला जास्त शूट करत नाही, इंट्रोडक्शन देईल तुम्हाला तेव्हा तुम्हाला तिच्याबद्दल माहिती अजून मिळेल. सध्या तिला नाही आवडत व्हिडिओजमध्ये वगैरे यायला, त्यामुळे मी तिची प्रायव्हसी जपते आणि जेव्हा तिला असं वाटेल की व्हिडिओमध्ये यायला पाहिजे तेव्हा मी तिला व्हिडिओमध्ये नक्कीच घेईल.
झाला, केकची ऑर्डर देऊन दिली आम्ही. त्यानंतर आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर गरमागरम जेवण रेडी होतं. आमची नवीन आलेली सुनबाई आणि माझी दुसरी बहीण, म्हणजेच माझी एडिटर सध्याची, तिने मस्त जेवणाचा बेत रेडी ठेवला होता. साधं सिंपल पण रुचकर जेवण होतं. वांग्याची भाजी जशी लेकीला आवडते तशी, दाल तडका, चपाती आणि राईस. मस्त जेवण होतं. छान असं जेवण केलं आम्ही. आणि त्यानंतर मग बर्थडे सेलिब्रेशन करायचं होतं आम्हाला बाबूचं रात्री 12 वाजता केक कटिंग वगैरे. त्यासाठी आम्ही पटापट जेवण केलं आणि रात्रीची नाईट रुटीन आवरून घेतली किचनची वगैरे. आणि सगळे जमलो होतो आम्ही बेडरूममध्ये. बघा, इथे ऑलरेडी सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे.
Happy birthday to you, Sarah. Happy birthday, dear Marian. Happy birthday to you. Wow, wow बोलतो तो, वाव.
असं होतं आमचं छोटंसं सेलिब्रेशन. आहोने व्हिडिओ कॉलवर आम्हाला जॉईन केलेलं. बघा, केक असा खातात, तुम्हाला माहीत तरी होतं का?
तो लग्न युट्यूबला गेलंय.
त्यानंतर जमली मैफिल.
पहिले तू बोल.
बाहर नहीं आएगा फिर वो.
बोल ना.
अरे, तो लग्न युट्यूबला गेलंय. मी पाहिलं, तो नाचत होता, मी नाचत होतो, घालताही नाचत होती.
वो नहीं है.
अरे, अरे जाईन त्या माहिती वा.
अरे नाही ना.
आलो, आलो, आलो.
तू शेळी का मग?
अहो, यो. यो.
बाई, तू म्हणला काहीतरी.
दीदी, उधर है चार्जर? चार्जर है उधर मेरा.
नाही.
कोणतं काय?
हुशुक हुशुक.
किधर डाला?
हॅलो.
आले, आले ना.
अरे त्या पाहिती काठाळी.
आलं. तुला काय
हा, तुला कुठे म्हणलोय?
तुला काय थाळी म्हणलं?
बघितलं, असंच असतं. मोठी बहीण आली की लहान बहीण भावांना ऊत येतो एकदम. खूप मजा मस्ती चालू असते त्यांची. तर मी यांची सगळ्यात मोठी बहीण नीतू.
त्याच्यानंतर अजून आहेत, हळूहळू इंट्रोडक्शन होईलच तुम्हाला इंट्रोडक्शन ब्लॉगमध्ये. हा माझा बाबू बघा किती क्यूटली बसला आहे. खूप झोप आली होती त्याला, पण त्याला ना फोन बघण्यापासून फुरसत नव्हती, सारखा फोन बघत होता. गाणे आपले तेच ते. आणि त्याच्यानंतर इथे छान गप्पा रंगल्या होत्या. आता तुम्ही म्हणाल, नीतू 1 RK आहे का गं तुमचं, सगळेजण एकाच ठिकाणी बसलेले आहेत? हो, आम्ही सगळेजण एकाच ठिकाणी बसलेलो आहोत. घर आमचं मोठं आहे, 450 स्क्वेअर फीटचं माझ्या बहिणीचं घर आहे, 1 BHK. पण बसायचं आहे सगळ्यांना एकाच बेडरूममध्ये एकत्रच, कारण की मजा मस्ती करण्यापासून फुरसत काय भेटणार आहे का? नाही ना. तर ही मजा मस्ती चालूच राहणार आहे, यांची संपणार नाही आहे. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, ठीक आहे. तोपर्यंत सबस्क्राईब करा नितीनची नीतू डेली व्लॉगला, लाईक शेअर कमेंट करत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका, ठीक आहे ना. आणि खूप कमी प्रेम दाखवलं कालच्या व्हिडिओवर, जास्तीत जास्त प्रेम दाखवा, तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. आणि अजून काय बोलणार, हॅपी बर्थडे टू माझा बाबू. उद्याचा व्लॉग खूपच छान असणार आहे, तर स्टे ट्यून, परत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.